नमस्कार मी सुमित मालती दगडू खरंगळे राहणार बार्शी मंगळवार दिनांक वीस तारखेला मी व माझी फॅमिली रामलिंग देवस्थानाला गेलो होतो तिथे काही तरुण दुचाकी पार्किंगसाठी वीस रुपयाची पावती करत होते माझ्या शेजारी एक नवरा बायको आणि त्यांची दोन लहान मुलं टूलवरती आले होते आणि बॅरिकेड्स लावले असल्याने तिथे ट्रॅफिक जाम झालं होतं पाठीमागचे लोक वाहून वाजवत होते त्याला वाट हॉर्न वाजवाय त्याला वाटलं की ट्रॅफिक माझ्यामुळे जाम झाले म्हणून तो पुढं गेला त्या पावती लोकांना वाटलं का असाच पावती न करता पळून चालला आहे त्याच्यामागे एक मुलगा पळत गेला गाडी ओढताना त्या महिलेची ओढणी ओढण्यात आली आणि तो प्रकार मी लांब पाहिला दुसरा एक मुलगा तिथं आला पळत तो पाणी पेत उभा राहता तसाच आला की त्यांनी गाडीची ची आवी काढली हे पावती न करून कुठं पळत चालला आहे आरे तुरुची भाषा त्याला बोलली मग मी तिथे जवळचं असल्याने मला ते दिसलं अरे मला ही काय पद्धत आहे मग ते उतरला जनावरा त्यांच्या थोडी बाचा बाच व्हायली मग मी तिथे गेलो चौकशी करायला की बाबा वीस रुपयाचा तुम्ही एखाद्या महिलेच्या उडणी आहे पाणी टाकताय हे चुकीचं आहे ना म्हटलं वीस रुपये काही मोठी बाब नाही ती मला ती तुझी कोण लागते ती म्हणून मी मला माझी ती बहीण लागते ते मला आम्हाला शिकवायला आलं का अरुद्रीची आमच्या भाषा झाली शाब्दिक भासाभास झाली मग थोडं आमचे वादविवाद झाला मारमार झाली मला मारलं मग तिने एक फोन लावला मग तिथं लाल कलरची स्वीट गाडी आली नव्याण्णव साठ क्रमांक त्यातनं एक पाच सहा मुलं आली मग त्यातले दोघं तिघं माझ्याकडे आले आणि दोघं तिक त्या नवऱ्याकडे गेले आणि एक दोघं तिथं पावती करणार ते माझ्या मेवण्याकडे गेले मला ते घ्या चौघाला मारायला चालू केलं मी खाली पडलो माझ्यासोबत माझी बायको बी खाली पडली वरतून लाता मारता ती करतायत चालू उदय मग माझी मुलगी तिथे आली म्हणजे दादा बाज झाला ना, ना काना मारू प्लीज त्यातला एक मुलगा उठला म्हणला तू सरक बाजू माझ्या मा मुलीला म्हणला तू सरक बाजूला नाही तर तुलाही मारेन अरे हा काय प्रकार आहे एवढा त्या वीस रुपयासाठी मी तिथे मग तिथले लोक आले म्हणले साहेब तुम्ही इथनं जावं म्हटले अजून जास्त वाढण्यापेक्षा तुम्ही गरमिन जावा मग मी पोलीस स्टेशनलाच जाणार होतो पण काय झालं की माझी बाईकवर रडायला लागली मुलगी रडायला लागली तुम्ही चला इथून म्हटले पहिले तुम्हाला तुम काय गरज नाही कोणाच्या मध्ये पडायची काय नाही म्हटलं ती महिला माझ्यासोबत तिची छेडकानी होती आहे त्याशी असं घडतं आहे म्हणून मला ते पटलंच नाही म्हणून मी ती गेलो आणि जाता जाता